रेडी? नमस्कार, मी राहुल महाजन, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. आज वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक प्रक्रिया ही पार पडली आहे आणि त्याच अनुषंगाने मी दिवसभर आपल्याला पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघातील अनेक अपडेट या ठिकाणी दिलेले आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि सहा वाजेनंतर देखील या ठिकाणी कृष्णापुरी परिसरातील तुळजाई शिक्षण संस्थेचा हा त्र्यंबकनगर बैरमनगरचा बूथ आहे. या ठिकाणी जवळपास चार ते पाच हजार मतदान होते. तीन वाजेपर्यंत या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गर्दी नव्हती, परंतु संध्याकाळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, असंख्य महिला, पुरुष, युवा वर्ग या ठिकाणी मतदानासाठी आलेले आहेत. आतापर्यंतची आकडेवारी हाती आली असता अठ्ठेचाळीस पॉईंट पन्नास टक्के मतदान या ठिकाणी झालेलं आहे. परंतु हे गर्दीचे स्वरूप बघता मतदानाची आकडेवारी नक्कीच वाढू शकते. अशाच प्रकारचे स्वरूप पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघातील अनेक मतदान केंद्रावर बघायला मिळालं आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच राहुल महाजन.